नमस्कार मंडळी, मी विश्वास जुळे, कोकणी विश्वास यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे आज भन्नाट video घेऊन आलो आहे. म्हणजे त्याला मासेमारी करायला. video शेवटपर्यंत बघा. आपण त्याला मासेमारी करायला पारंपरिक पद्धत कोकणातली वान मासेमारी आपण जाणार आहोत. video आवडली video लाईक करा, video शेवटपर्यंत बघा. आता बघा, आपण चाललो आता आपल्या बंदरावरती. पप्पा, मी आणि काका हे तिघे जाणार आहोत. किती मेहनत लागते वान धरायला तुम्ही बघा. तुम्ही आता बंदरावरती आता आलेलो आहे. बघू शकता तुम्ही आमची खाडी. आमची खाडी आहे सुंदर, जगबुडी नदी आहे. इकडे येऊन पात्र मोठा होतं, खेडवरून येते. जगबुडी नदी आहे. इकडे पाठी जाले आहेत आपले आणि काटे आहेत. हे आपल्याला घेऊन जायचं आहे वान मासे करायला. या दोन होडी आपल्याला न्यायच्या आहेत. एकातून जालं नेऊ आपण, एकातून काटे घेऊन जाऊ. मस्त सुंदर निसर्ग बघू शकता तुम्ही. सुंदर वातावरण. तर वान मासेमारी करण्यासाठी इथे मेहनत करायला लागते मित्रांनो. तुम्हाला आज मी दाखवणार आहे. लोक बोलतात मच्छी महाग आहे, महाग आहे. हे का महाग आहे झाले, मच्छी का महाग झाले हे तुम्हाला देखील समजा. आता किती मेहनत करायला लागते वान पुरायला. वान भुसा ते खाली कसं पुरतात ते तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. कसा भुसा लावतात हे तुम्हाला मी दाखवेनच. कसं काय करतात ते, वान कसं पुरतात. सुंदर नजारा बघू शकता तुम्ही आमच्या खाडीचा. खूप शांत खाडी आहे. किती पण पूर आला तरी पण टेन्शन नाही. आता पाऊस पडला पण पाणी थोडं गढूळ आहे, बघू शकता तुम्ही. या साईडला आहे चिपळूण. सुंदर खाडी आहे.
या काट्या आपल्या घेऊन जायच्या आहेत. पप्पा काढतात काट्या. या सागाच्या काट्या असतात, कारण की सागाच्या काट्या खूप हलक्या असतात, म्हणून नेण्यासाठी त्या सहज सोप्या पडतात पाण्यातून वगैरे चिखलातून. म्हणून सागाच्या काट्या वापरल्या जातात जास्तीत जास्त. पप्पा तर काढतात काट्या, लावून त्यांना मदत करूया. हे बघा पप्पा आणि काका दोघे जण आहेत, जाला घेऊन येत आहेत. हा जाला आपल्याला लावायचा आहे. हा जाला त्या होडीत ठेवतील, एवढे आपल्याला घेऊन जायचे आहे. हे दोघं जण आहेत. बघा हे आपल्याला काट्या घेऊन जायच्या आहे. फोन घेऊन येत आहेत काट्या. या काट्या आपल्याला घेऊन जायचं आहे. आपले आता जाला आणि काट्या घेऊन चालले आहेत. आपल्याला जायचं आपल्या पॉईंटवरती. निघालो आता वान मासेमारी करायला. बघू शकता तुम्ही आमची जगबुडी नदी सुंदर एकदम. बघू शकता इकडे आहे या समोर बैरोली गाव आणि या साईडला आहे इकडं चिपळूण. इकडे बघू शकता पप्पा आहेत आणि इकडे काका आहे. वल्लवर नाकवा वल्ला वल्ला. फायनली आपण आपल्या पॉईंटवर पोचलेलो आहे. तिथं आपला वान उरायचा आहे, म्हणजे जाला लावायचा आहे. त्या पॉईंटवर आपण पोचलेलो आहे. आता तुम्ही ज्या ठिकाणी आपल्याला जाला लावायचा आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत फायनली. बघू शकता तुम्ही पप्पा साफ करत आहेत तिच्या वरती आपल्याला जाला ठेवायचा आहे, कारण की या जंगलामध्ये मच्छी जाणार आतमध्ये, पाणी भरणार तेव्हा आपला जाला वरती करायचा असतो. जाला घेतलेला आहे काकाने. इकडून आपल्याला असं भुसा लावत लावत असं तिकडे जायचं आहे. ते एक जाळ्याची रशी खाली टाकायची, ती चिखल टाकायचा. मग दाखवणारच नंतर मी कसा भुसा लावतात ते. पप्पा आणि काका म्हणजे फास्ट काम आहे ना, एक्सपिरियन्स फुल आहे एकदम फास्ट. आता तुम्ही बघू शकता, video शेवटपर्यंत बघत राहा, फुल मजा येणार आहे तुम्हाला.
बघा काका इथून आपल्या इथून वाहन असा यल आकारामध्ये वरती न्यायचा आहे, इकडे वरती ह्या साईडला इथून. हे दोघेजण बघा कसं पुरतोय वाहन, चिखल ओढतोय. एक रशी खाली झाल्याची, एक रशी वरती.
काढून घे काठे अजून.
काका जाला सोडत चाललाय, जाला सोडायला लागतं असं. तर पाणी जवळ आहे म्हणून जाला इझी सोडतोय, आता जाला उचलून न्यायला लागतं कधी कधी, खूप मेहनत करायला लागते. बघू शकता तुम्ही चिखल किती बघू शकता, बघू शकता कसा वान पुरतोय. ही वरची रशी, यावर थोडं चिखल टाकायचं. बघू शकता तुम्ही, बघू शकता कसं केलं त्याने. ह्या साईडने वरती पूर्ण उसा टाकून घेतला की मग टेन्शन नाही, मग भले फक्त चिखल टाकत यायचं त्याच्यावरती. आणि ह्या काट्या आपण घेतल्या होत्या, ह्या काट्या लावते याच्या. काका आता वान तर इकडून चिखल त्यावर ठेवत जाईल, चिखल ओढत जाईल त्याच्यावरती. आता हे बघा, चिखलाचं वाहन आहे म्हणून सोपं एकदम. म्हणजे ज्या ठिकाणी चिखल नसतं त्या ठिकाणी खूप हाल होतात मित्रांनो. पावड्या सहाय्याने ती रेती असेल किंवा आलू काय असेल ती गोळा करायला लागते, मग त्यानंतर मग ते कंप्लीट होतं. पप्पा त्या साईडने येत आहेत, काका ह्या साईडने जातोय. सुंदर मस्तपैकी शांतता, भारी वाटते एकदम. इकडे ह्या साईडला आहे वाशिष्ठी नदी, ती खाली जाते एकदम अरबी समुद्राला. तिकडे आपण एक दिवस जाऊ, दाखवू तुम्हाला. बघू शकता तुम्ही कसे वाहन पुरतायत. खूप मेहनत करायला लागते मित्रांनो वाहनासाठी. तुम्ही बोलता मच्छी महाग झाली महाग झाली, खूप मेहनत करायला लागते यासाठी, मच्छी पकडण्यासाठी.
पप्पा आणि पप्पा तिकडून आले, काका इकडून गेला. आता आपला एक बघू शकता, पप्पा इकडून काट्या लावत येत आहेत. तिथपर्यंत दोन भुशी आले आपली, हा एक भुसा झाला आता. असे आपल्या अजून तीन भुशी न्यायचे वरती या साईडला. ह्याच्या आतमध्ये जी मच्छी जाईल तेव्हा पाणी भरेल, ते आपला जाला वरती करायचा असतो. ते आम्ही रात्री करणार. पाऊस पण आला थोडा. तिकडून साईडने पप्पा, ह्या साईडने काका, दोघे जण पुरत आहेत. पाऊस आलेला आहे, पाणीसुद्धा भरायला लागलेलं आहे आता. पाणी भरायचं मित्रांनो, पाण्यातून पुरायला लागेल वाहन. पाणी भरलं तर खूप लफडा होऊन जाईल, मग खूप प्रॉब्लेम होणार पुढं पाणी भरलं तर. सुका आहे तोपर्यंत मजा, पाणी भरला की मग सजा. बघा तुम्ही बघू शकता एवढी मेहनत करायला लागते. आपण खालून आलो तिकडून, कमीत कमी तरी पण खाली आहे आपलं वाहन. बघू शकता तिकडं खाली आहे, त्या साईडला. आपण इकडं आलो आहे, इकडून जायचं आपल्याला या साईडला वरती. ते झाड पडलेलं आहे तिथं, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. खूप लांब वाहन आहे. बघू नशिबात किती मच्छी भेटते. नशिबावरती सर्व असतं. आम सर्व कोली लोकांचं सर्व नशिबावर खेळ. नशीब असला तर मच्छी भेटणार, नशीब खराब तर मच्छी भेटते, कधी नाही भेटत, काही सांगू शकता येत नाही. बघू शकता तुम्ही, ते झालं आपलं संपलं होतं तिथं. आता काका दुसरा सध्या जॉईन करत आहे आवाला, आपण घेऊन आलो होतो तर ते जॉईन करणार आता. बघू शकता आता काका इथं, काका आता अत्रूस भरतोय. या धाग्याला अत्रूस बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आता या धाग्यात विणणार तो भुसा शेवटपर्यंत. का मासा त्यातून जायला नाही पाहिजे. थोडी जर जागा राहिली मासा त्यातून जातो. एक गेला त्या पाठोपाठ पूर्ण लाईन लागते मग जायला. त्यासाठी पूर्ण एक पण जागा सोडायची नाही. आणि आपला जाला आहे तो अंगठ्याचा मारायचा आहे.
आमच्या इथे भुशी बोलतात त्याला, भुशी. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा.
ना ना कोण घ्यावा.
बघू शकता तुम्ही, कॉमेडी पण चालते मधून मधून. शेवटच्या टप्प्यावरती आपण आलो आहोत आता. इथं वान पुरून झाला की आपला वान कंप्लीट होईल. बघू शकता तुम्ही किती मोठा वान पुरलेला आहे आपण. तिकडून शेवटच्या टोकावरून आणलेला आहे, त्या शेवटच्या टोकावरून तिकडून त्या साईडने इथपर्यंत आणलेलं आहे आपण. तर वान शेवटच्या टप्प्यात 5 मिनिटात होईल आता.
बसला पाहिजे पण पाय जाऊन ठेव.
तिथे थोडी दरा आहे. आता वाहन उठला तर मासे जाणार तिथून रात्री. आता रात्री तर काही दिसत नाही. वाहन उठवली, वाहन उठवली तुम्हाला दाखवूनच कसं वाहन उठवतात. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व बघायला भेटणार आहे. पूर्ण वाहन मासेमारी, मासे कसे पकडतात. झालं तर आपलं लावून झालेलं आहे आता. वाहन कसं उठवतात आणि मासे कसे पकडतात ते तुम्हाला दाखवणार आहे. काय काय मासे भेटतात ते सुद्धा बघायला भेटेल आपल्याला. नशीब असलं तर मासे भेटतील, नशीब नसला मासे काय सुद्धा भेटणार नाही, मग मेहनत वाया झाली आपली. फायनली आपलं वाहन पुरून झालेलं आहे. बघू शकता खूप मोठा वाहन पुरलेला आहे आपण. या टोकापासून या टोकापर्यंत वाहन पुरून झालेलं आहे. आता आपण चाललो घरी. आता रात्री येणार आम्ही वाहन उठवायला. रात्री 2 ते 3 वाजतील. तर फायनली आपण आलेलो आपल्या बंदरावरती. बघू शकता आमचा बंदर, सुंदर बंदर आहे मित्रांनो.
बघायची नाही.
होड्या बघा, सर्वांच्या होड्या आहेत गावातल्यांच्या. भेंडीचे बन आपण जो वाण पुरलेला आहे तो जाला बांधण्यासाठी याचा वापर करतात. हे रानटी भेंडीचे आहेत. हे आपण जाला उठवणार त्या काठीला एक एक बांधणार. रात्रीचं काय तुम्हाला दिसणार नाही, कारण का रात्रीचे टॉर्च वगैरे काय वापरू शकत नाही. वाण उठवते वेळी पूर्ण शांततेमध्ये वाण उठवायला लागतं, जालावरती उठवायला लागतं. तर फायनल आपण आता वाहनावर चाललो आहोत. रात्री आपण मुसा उठवलेला होता. रात्री काय एवढं दिसणार नाही म्हणून मी मोबाईल नाही घेऊन आलो, कारण का रात्री टॉर्च वगैरे काय वापरू शकत नाही. आता वाहन उठवलेला आहे, म्हणजे भुसा उठवलेला आहे. आता बघू किती मच्छी गावले वाहनामध्ये, समजेल तुम्हाला आता.
भाई येऊन त्या पाठीमागं.
सर्व आता भोई आहेत पाठी आमचे. किती मच्छी गावले तर बघूया आता वाहनामध्ये. समोर आपला वाहन आहे.
बघू आता, बघूया मच्छी काय गावली. आता उतरूया आपण खाली जाळ्यात बघायचं. खेकडा पण दिसतोय आहे वानामध्ये, खेकडा पण आहे. तर ना मित्रांनो, आपल्याला पहिलाच खेकडा भेटला आहे. बघा तुम्ही, काम 25 झालेला आपला. आता अजून एक आपल्याला खेकडा भेटला आहे, बघू शकता तुम्ही, पकडता त्याला. आपले वान मासे चालू झाले आता मित्रांनो. पाऊस देखील आलेला आहे, पाऊस आलेला आहे आता जोरात. जिवंत होऊन त्याला छोटे मच्छी आपण सोडणार आहोत, त्याला जिवंत होऊन दे. बघू शकता तुम्ही, आपल्याकडे जायचं वान मासे मासे पकडत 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 जायचं तिकडे. बघू शकता आपल्याला पाणी राहिलेलं आहे, त्याला आपण आता जाला ओढून ओढून मच्छी पकडत आहोत. पाऊस आलाय आणि मी मोबाईल पिशवी लावली प्लॅस्टिकची. चिखल बघू शकता मित्रांनो किती आहे. त्यामुळे चिखल चालायचं आणि मासे पकडायची पण मजा असते, मजाच वेगळी असते. बघा, नाही, याच्या बरणीची आपण ना ह्याला करडी बोला, करडी वर पाडून पाडून साईडने पाण्यासाठी बनवलेली आहे.
मच्छी आलेली आहे.
खेकडा पण आहे बघा, धावतोय खेकडा बघा. खेकडा आपल्याला गावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. फुल मजा, खेकडा खेकडा गावतोय आपल्याला आज. खूप भारी मजा येणार आज. खेकडा हा बघा, जबरदस्त एकदम.
काय अजून एक बाकी.
फायनली आपले वान मासेमारी कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. आता चाललो आपण घरी. एवढं काय जास्त काय मच्छी भेटली नाही, एवढी मेहनत करून थोडीशीच भेटली.
पाणी पण नाही.
आता चाललो आम्ही घरी, पाऊस पण आलेला आहे, चाललो घरी. तर आता आपण आलो आहे घरी वानावरून. मासे गावले थोडेसे, जास्त मच्छी गावली ना आपल्याला. आणि तुम्ही बघितला किती मेहनत करायला लागते. तुम्ही बोलता मच्छी महाग आहे, महाग आहे, का महाग आहे मित्रांनो? खूप मेहनत करायला लागते. मच्छी एवढी जास्त पण भेटली नाही, तुम्ही बघितलीच असाल. तर video आवडली, video लाईक करा, video जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.